कसं मंदिर खेळतो आपण दादा काय सांगा गेलं मंदिर खेळत प्रचाराची शुभारंभ करणार हा वॉर्ड क्रमांक दहा पूर्वी या भागाचं नेतृत्व स्वर्गीय नंदकुमार भोईटे करत होते त्याच भागामधून आज या ठिकाणी अमित आणि अमित भोईटे त्यांचे पुतणे आणि सौ मोमीन यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे भागाच्या जर विचार केला तर निम्मा भाग हा दारिद्र्य रेषे खाल खालच्या रेषेतील लोकांना ज्या ठिकाणी विस्थापित लोकांचा भाग आहे निम्मा भाग हे उच्च प्रभू असा असणारा श्रीमंत लोकांचा भाग आहे पण विकास कामा बघितली तर दोघांच्याही भागामध्ये विकास कामाच्या नावाने बंबा बंबा आहे नेहमी या ठिकाणी असणाऱ्या झोपडपट्टीमध्ये लोकांना दम द्यायचा इलेक्शनला सांगायचं की तुमची झोपडपट्टी ही आमच्या नावावर आहे सातबारा आमच्या नावावर आहे आणि मतदा दम देऊन मतं घ्यायची दहशत करून मतं घ्यायची प्रत्यक्षात त्या सातबाऱ्यांचा अवलोकन केलं असता ते सातबारे नगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये आहेत आणि त्या लोकांचं का त्या ठिकाणी कायमस्वरूपी ही निवाऱ्याची सोय मागच्या तीस वर्षामध्ये करता आले असते पण एकदा सोय करून चालणार नाही इन्स्टॉलमेंटप्रमाणे कायम मतं घ्यावी या या, या कारणामुळं गडसी गल्ली असेल नंदीवाली वसाहत असेल इंदिरा वसाहत असेल स्व राजीव गांधी वसाहत असेल या अनेक झोपडपट्ट्यांमध्ये कायमस्वरूपी सादरबाराचा दम दाखवायचा शिवाजीनगरचा परिसर असेल लोकांना दमबाजी करायची बंगल्यावर बोलवून घ्यायचं अनेक ऑडिओ पण या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेत की तुम्ही फार प्रचार करताय तुम्ही आमच्या बंगल्यावर या आणि दहशत कोण करते फलटणला विसरायचं असेल तर तुम्हाला दहा नंबर प्रभागामध्ये येऊन तिचं परीक्षण केलं पाहिजे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की नंदकुमार पटेलना कोणी विसरू शकत नाही आज हा या परिसराचा विकास झाला आहे लोकांच्या आडीअडचणीच्या संदर्भामध्ये कामं झालीत या ठिकाणी माझी नगराध्यक्ष व तसेच माझी नगरसेवक असणारे आमचे सहकारी मिलिंद अप्पाने गेल्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे माझा सहकारी या ठिकाणी बबलू त्यांच्या आई कायम लोकसेवेमध्ये म्हणजे करोना असो ब्लड डोनेशन कॅम्प असो किंवा डेंग्यू असो लोकांच्या अडीअडचणीला कायमस्वरूपी मदत करणारा माझा हा मित्र ते त्याचबरोबर विशाल मा माझा जुना सहकारी त्यांनीसुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे या भागामध्ये लोकसभा आणि विधानसभेला उच्चांक लीड मिळाले फलटण शहरामधलं सर्वात जास्त लीड कुठं असेल तर त्याचा आपणही पत्रकारांनी शोध घ्यायचा की एक हजाराच्या आसपास लीड या केवळ या एका विधान एका प्रभागामधनं मिळाले म्हणजे या विधानसभा मतदारसंघामधलं सर्वात जास्त ली, लीड जर मिळाला असेल नगरपालिकेच्या क्षेत्रातलं तर या प्रभागामधनं मिळाले शीतावरून भाताची परीक्षा करता येते तसं या भागातल्या लोकांचं मत काय मन काय तेव्हा विधानसभा आणि लोकसभेला उच्चांकी मतदान करणारा हा भाग आहे लोकांनी विश्वास ठेवून अनेक तीस वर्ष रामराजे आणि त्यांच्या कुटुंबीयाला सहकार्य केलं पदरी फक्त निराशा आणि अपेक्षाभंग झाला लोकांना फसवणूक झाली आणि आज तीच लोक लोकांना बंगल्यावर बोलवून घ्या व्यापाऱ्यांना दम द्या व्यापाऱ्यांकडं अनेक माणसाने मार्गाने त्यांची पिळवणूक करा अशा प्रकारचा फसवेगिरीचा या ठिकाणी प्रकार केला व्यापारी असतील किंवा राजीव गांधी वसाहतीतले सर्व माझे नागरिक असतील यांना मला या निमित्ताने सांगायचं आहे की झोपडपट्टी तुमची जी आहे त्याला पुनर्वसन करण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे किंबहुना पुढं जाऊन अमित भोयटे असतील त्यांनी त्यांना चांगल्या प्रकारे राहण्याकरता सुविधा देण्याकरता त्यांनी मदत केली मिलिंद आप्पांनी या भागामध्ये लोकांच्या सगळ्या सुखदुःखाशी वा वाकीप असं मिलिंद व्यापारी आणि समाजामधलं नेतृत्व आहे आप्पांना या भागामधला कण कण नाकन त्यांना माहिती आहे लोकांच्या अडीअडचणी माहिती आहेत आणि ज्या पद्धतीने आमच्या निव न्यूसेताईंना नगराध्यक्ष असताना कामावर त्यांची हा बंधनं टाकली गेली सही करायला कुठं करायची काय करायची अशा प्रकारचे दबाव आणले गेले आणि मुक्तपणे काम करू न देता दबावाखाली त्यांना कायमस्वरूपी ठेवण्यात आलं या हा भाग कधीही त्या अशा प्रवृत्तींना बळ देणार नाही नेवसेताई असतील भोयटे असतील विजय मित्र विशाल असतील या सर्व लोकांचा भारतीय जनता पार्टीत येण्याचा कारण शहराचा विकास आणि ज, ज जे शहर आज खड्डे आणि गटारे हे या प्राथमिक सुविधांपासून वंचित आहे त्या शहराला पुढं घेऊन जाण्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत एवढंच या ठिकाणी नमूद करतो माझे चे, या वॉर्ड क्रमांक अकराचे उमेदवारसुद्धा या ठिकाणी स आलेले आहेत संदीप चोरमले त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र होता या निवडणुकीच्या अनुषंगाने सांस्कृतिक भवनचा प्रश्न काल ठिकाणी बोलताना अनेक राजे असे म्हणाले की सांस्कृतिक भवनचा निधी जो आहे तो विरोधकांनी स्थगत त्याच्यावर स्थगित आहे त्यामुळे त्याचं काम होऊ शकला सांस्कृतिक भवनच्या निधीवर स्थगिती कुठं आणली त्याने दाखवावं या उलट जाऊन सांस्कृतिक भवन हे नव्याने नवीन सांस्कृतिक भवन आपण या ठिकाणी फलटण शहराला मंजूर करून आणलेलं आहे आणि त्याचा आदेश सुद्धा आपण आपल्या या ठिकाणी अजेंडामध्ये दिलेला आहे तुम्ही तीस वर्षामध्ये कायम सत्तेत आहात म्हणजे सुद्धा तुमचे वडील आमदार आहेत तेही सत्तेत आहेत तेही शिंदेसाहेबांच्या ते बरोबर आहेत याच्या आधी अजितदादांच्या बरोबर याच्या आधी शरद पवारांच्या बरोबर त्याच्या आधी मनोहर जोशींच्या बरोबर अपक्ष म्हणून तीस वर्ष दोन आमदार तुम्हाला असताना तुम्ही विरोधकांच्या नावावर खापर फोडता हे सांस्कृतिक भवन सुद्धा विरोधकांनीच बांधले दिलीपसे भोसले साहेबांनीच या ठिकाणी सांस्कृतिक भवन बांधले तुमच्या वडिलांचं आणि तुमचं फलटण शहरामध्ये केलेलं ठोस काम या ठिकाणी दाखवा खोटे आरोप या ठिकाणी करू नये माझी अशा माझ्या अपेक्षा आहे उल्लेख केला मिलिंद आपण आहे सध्या फलटणमध्ये चर्चा आहे की मिलिंद आप्पा काही दबावाखाली भाजपमध्ये गेले अजिबात असं झालेलं नाही मुळात मी आणि भाजप हा मोठा पक्ष असल्यामुळं तो भाजपचे सत्ता केंद्र व राज्यामध्ये असल्यामुळं व विकास कामं हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रचंड व मुबलक प्रमाणात आणल्यामुळं माझं असं मत आहे की मला योग्य त्या ठिकाणी जाणं उचित वाटलं म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश पार्टीमध्ये केलेला आहे अजूनही काय आपल्याला प्रश्न असले तर विचारा कारण का परत तुम्ही माझी मुलाखत घेण्यापेक्षा ह्याच मुलाखतीमध्ये माझी उत्तर आपल्याला मिळून जाते चर्चा चर्चा काही राहणार चर्चा, चर्चा अशीही आज आहे की मिलिंद नेवशे भारतीय पार्टीत आले तरी मतदान त्या ग्रुपला करणार आहेत आता त्याला काय सांगायचं मतदान भारतीय जनता पार्टीत आले एक मोठे पार्टी आहे देशातला पार मोठा पक्ष आहे त्या पक्षासमवतच मी राहणार आहे آه. تمام त्यांना आमच्या अमित बरोबर आहेत उमेदवार त्यांना आता चांगली मो मोकळीक मिळेल त्यांना जसं पाहिजे तसं लक्ष्मी नगर चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता येईल त्याच्यासाठी आम्ही जवळजवळ शहरामध्ये शंभर कोटी रुपये आणण्याचं काम केलेलं आहे चांगला तारांगण आपण इथं आणतो आहे मलीकडंच ते लक्ष्मीनगरच्या अगदी बाजूला निको हॉस्पिटलच्या अलीकडं तिथं आपण तारांगण चांगल्या पद्धतीचं करतो चांगल्या सुविधा जनतेला आरोग्याच्या सुविधा व्यवस्थित देतो आहे जो आमचे जो सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्ही इथं स्व स्व खर्चाने चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं आहे तिथे ओपन स्पेस आहे कुणाच्या घरची कुणाचा सातबारा कुठंच नाही हल्ली सगळं प्रेशर केलं आहे आम्ही आता सातबारे तुमच्या नावावरती करून देऊ असं बोललं जाते पण सातबारे नाहीतच आहे हे सगळे ओपन स्पेस आहेत जनतेला फक्त आत्तापर्यंत तीस वर्ष दबावाखाली ठेवायची आणि मतं घ्यायची विकास काही करायचा नाही एवढंच त्यांची सर्व जनता सर्व मतदार आमच्या बाजूने शंभर टक्के आहेत असं एक एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळते साहेब काल आपण अधिवेशनाला अधिवेशनामध्ये आपण सीएम साहेबांना आणि साहेबांना भेटला तर काय नक्की त्याबद्दल भेटून माझ्या मतदारसंघाबद्दलच काय थोडीफार चर्चा झाली दादाची सीएम साहेबांच्यासाठी माझ्या आणि माझे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा पवार साहेब यांचीही मी भेट घेतली काही अडचणी या मतदारसंघातल्या होत्या त्याही त्यांच्या कानावर घातल्या त्यांनी त्याच्यावरती सकारात्मक असं मला उत्तर दिलं इलेक्शन नंतर जेवढा निधी आपल्याला लागणार आहे तो निधी देण्याचंही आश्वासन त्यांनी मला दिलं जसं तर आपण सांगितलं इंद्रानगर आणि इतर जे काय झोपडपटे या प्रभागामध्ये जे ओपन स्पेसवरती राहत आहेत तर त्या लोकांसाठी ओपन स्पेसमधून त्यांना काय जागा दिली जाणार तुमच्या काय त्याच्या संकल्पना आहेत काय नक्कीच आहे ते ओपन स्पेस हा वापरण्यासाठीच असतो सर समाजासाठी त्याच्यात काय उपयोग करते जे त्याच्या घरं नाहीत जी घरं आता मूळ ज्या घरावरतीच ते लोक राहतात शिवाजीनगरमध्ये असेल आमच्या राजीव गांधी वसाहतीमध्ये असेल तर ती कायमस्वरूपी घरं त्यांना देणं आणि त्यांची नावं त्या ज्लॉ ज्या जो प्लॉट असेल त्यांची जी जागा आरक्षित असेल त्या जागेवरती त्यांचं नाव लागावं आणि ते लागलं पाहिजे हीच आमची भूमिका यासाठी विधानसभेमध्ये आपण काय निश्चित मनानं जर कुठं अडचण तशी वाटली तर विधानसभेत सुद्धा मी या विषयावरती बोलायला मागे पडव असणार त्यांच्या हक्कासाठी निश्चित त्यांचं घर हक्काचं घर त्यांना मिळवून देऊ